Hello, welcome back to my channel Saniket व्लॉगमध्ये तुमचं एकदा पुन्हा एकदा स्वागत आहे. आज विशेष व्लॉग बनवायचा खूप दिवसांनी बनवला, चार दिवस तरी झाले बनवला, पण आज बनवायचा म्हणजे आम्ही चाललो आहे मस्जिद बंदरला. तर आता बाईक पार्क केली, मी आहे, आई आहे आणि माझी बहीण आहे. तर असंच शॉपिंग थोडंसं, कारण गणपती आहे तर सगळ्या नवीन नवीन वस्तू आल्या असतील, तर तेही बघायला आईला फार आवडतं आणि खूप दिवस झाले, खूप महिने झाले आम्ही गेलो नाही, म्हणून चाललो आहे जरा. तर शक्यतो मला मध्ये मध्ये बोलता नाही येणार, पण ते व्ह्यूज दाखवेन मी, नॅचरल व्ह्यू नेहमीप्रमाणे, नॅचरल व्हॉइस सकट. तर चला भेटू. तिकडनं जाऊया, तिकडनं एलिव्हेटरने. ते सावकाश का धडपडशील, मधले मस्जिदला जायच्या अगोदरच पडू इथेच, तिकडनं रिटर्न जायला लागेल आपल्याला. सी एस टीच्या प्रवासाला सुरुवात झाली. पहिला हा ट्रेनमधला ब्लॉग माझा. हे बघा, या दोन आज माझ्यासोबत आहेत, एक माझी क्यूट बहीण आणि ही माझी आई. हे इकडे बघा रे,
हे बघ तिकडे.
हाय. चला असे थोडे थोडे सी एस एम टी स्टेशनला आलो आहे. आता आम्ही इकडनं थोडं चालल्यानंतर क्रॉफर्ड मार्केटला जाणार, तिकडे आम्ही फ्लावर शॉपिंग करणार आहे. काय आहे बरोबर ना ग?
काय काय मार्केटमध्ये गणपतीसाठी काय काय वस्तू आल्या त्या बघण्यासाठी आम्ही चाललो. स्वस्त वाटल्या स्वस्त वाटल्या तर घे पर घेणार कोण?
हिला असंच आणलंय. ही कशाला आली काय माहिती. तू कशाला आली ग?
फिरायला आली मी.
कशाला आली?
फिरायला.
हे बघ,
चेहरे खराब आहेत. कपडे कसे घालून आले, कपडे कसे घालून आले बघ.
असले चेहरे वेहरे काय नाही बघायचं. मी तर हाफ पॅन्टवर आलोय, असं झोपेतनं उठून आलो, फक्त टोपी घातली, स्लाय हे काय बॅग घेतली आणि निघालो. इथं अशीच आली होती आणि हिला उचलला नाही घेतलं. चल आवा चल. जाम शांत वाटतं नाही, रिलॅक्स एकदम. मी शब्द काहीतरी इन्व्हेंट केला, काय काय होता तो, आणि मला वाटलं हॉल, मला वाटलं गणपती हॉलमध्ये जायचंय काय, नाही.
गणपती हॉल कॅप्शन भेटला. कॅप्शन हॉल नाही, एच ए डबल एल नाही, एच ए यू एल वाला हॉल.
मग हे मे बी झेन्झी वर्ड आहे.
Gen Z
आता आपण नाईन्टीजवाले आहेत, आपल्याला काय माहिती नाही, नाईन्टी फाईव्हवाले millennials, आणि हे आपले झेन्झी.
millennial millennial
तर नवीन शब्द काहीतरी शिकलो आज मी, haul, H H A U L.
hall, A U L U L.
जर तुम्हाला माहिती असेल तर सांगा, नाही माहिती असेल तर नवीन शिकून घ्या, माझ्यामुळे नवीन शिकला.
कमेंट मध्ये कमेंट मध्ये लिहा,
Gen Z लोक बघत असतील तर त्यांना
झेन्झी,
कमेंट मध्ये लिहा.
माहिती असेल.
झेन्झींना माहिती असेल, कारण माझे व्हिडिओ झेन्झीच बघतात, कारण I look like a Gen Z, I am not look like a millennials. आम्ही एकाच मिनिटामध्ये आम्ही पोहोचू क्रॉफर्ड मार्केट. हे सुरू झालंय Crawford market, C S T पासून पाच मिनिटावरच आहे. उतरल्या उतरल्या कोणालाही विचारलं तर लगेच समजेल. चला, हे बघा अशी गर्दी असते इथे. हा सुट्टी असल्यामुळे थोडी जास्तच गर्दी असेल.
पण आज ट्रेनला गर्दी
हां, पण आम्हाला ट्रेनला गर्दी नव्हती भेटली, बरोबर ना? आमची आजीबाई बघा, हिच्यासाठी निघालो आज आम्ही, म्हणून आज full fast full fast full fast fast and fast. कंबर दुखायला लागली, बेल्ट घालून आली आहे आज. फिरणं ऑन टॉप, भले कंबर दुखली तरी चालेल, बेल्ट घालून फिरू. काय बोलते आमचे असं ब्लॉगर, न्यू ब्लॉगर,
मार्केटला असिस्टंट आहे मी
काय बोलते?
काय झालं? आहे ना
असं नको तिला, वेल हवी आहे.
ही काय
नाही, ही बघ ही
ही नाही, ही नको.
पण ते असं हे आर्टिफिशियल वाटतं, असं खरं वाटत नाही, नॅचरल वाटलं पाहिजे. तर मी असे पॉट बोलवते, असे पॉटमध्ये आहे ना वेल सोडायचे.
कितीला आहे?
Three hundred. मला सुट्टी असली ना आणि कसं नंतर आईला जायला नाही भेटणार म्हणून आम्ही आत्ताच आलो. पण बॅड लक होतं, बहुतेक शॉप बंद होते, तर म्हणून जास्त काही बघता नाही आलं. पण थोडीफार शॉपिंग केली, आल्याप्रमाणे आम्ही घेतलं काय काय वस्तू, ते नंतर आम्ही दाखवू तुम्हाला. थोडंफार शॉपिंग केलं, म्हणजे असं नाहीच नाही असं नाही,
थोडंफार पण एकदम छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या, छोट्या छोट्या दाखवण्यासारख्या पण नाही आहेत, म्हणजे वाव अशा नाही आहेत.
ते दाखवण्यासारख्या पण नाही आहेत. पण नंतर आम्ही केव्हा येऊ फुरसतमध्ये, नंतर केव्हा फुरसतमध्ये येऊ तेव्हा आम्ही दाखवू व्यवस्थित
मला पण मग जरा काही एवढं हे नव्हतं, काम नव्हतं, म्हटलं चला जाऊया क्रॉफर्ड फिरून येऊया.
प्रकारे. हा ब्लॉग मी इथेच संपवतो. पुन्हा भेटू. लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये नवीन कंटेंट विथ सक्सेसफुल ब्लॉग.